या सगळ्या भागात फिरत आहात. एक पाऊल पुढे टाकत महायुतीनं काल इंदापूर आणि या सगळ्या भागात जे फडणवीस यांची सभा झाली, मेळावा झालाय, त्यातला प्रश्न असा आहे की 42 मिनिटाचं फडणवीसांचं भाषण झालं काल, पण एकदाही त्यांनी असं म्हणलं नाही की सुनेत्रा पवारांना निवडून द्या किंवा अजित पवारांचं देखील नाव नाही घेतलं. त्यात उलट 41 वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाव घेतले baramati च्या इंदापूरमध्ये त्यांनी.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाने काय भाषण करायचं तो त्याचा अंतर्गत प्रश्न आहे.
पण ही लढाई राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी आहे असं त्यांनी त्या भाषणामध्ये म्हटलेलं आहे.
त्यांना असं वाटतं, त्यांची लोकशाही हो, प्रत्येकाला भाषण करायचा अधिकार आहे.
पण त्यांनी असं देखील म्हणाले की सुप्रिया ताईंनी गेल्या 10 वर्षात फक्त मोदींच्या कामाला आणि योजनाला विरोध केलाय. तुम्ही इतकं काम तुम्ही वाचून दाखवता, संसदरत्न तुम्ही सांगता, पण फडणवीसांनी असं विधान केलं.
कदाचित ते फॉलो करत नसतील माझी भाषणं पार्लमेंटमध्ये.
बरं ताई, प्रचाराच्या दरम्यान कोल्हापूरमध्ये ना हसन मुश्रीफ जे मंत्री आहेत पदावर, आता आचारसंहिता नाही, पण मंत्र्यांनी असं विधान केले की मांडलिकांच्या प्रचाराला हेलिकॉप्टरमधून लोक आणू.
बरोबर आहे ना, बडे लोक बडी बाते, मोठ्याच लोकांना हेलिकॉप्टर सुद्धा, त्याच्यामुळे मोठे लोक, धनवान लोक हेलिकॉप्टर वगैरे त्याच्यातून प्रवास करायला किंवा त्याच्यातून फेऱ्या मारायचं, हे हेलिकॉप्टर अनेक लोक वेळ वाचवण्यासाठी नेते वापरतात हे माहिती होतं आम्हाला, किंवा अनेक वर्ष सगळ्याच पक्षाचे सगळेच नेते करतात. पण एखाद्या पक्षाला जर मतदार फेऱ्या करायला हेलिकॉप्टर जर परवडत असेल तर मला असं वाटतं, मी माननीय प्रधानमंत्र्यांनाच प्रश्न विचारतोय, विनम्रपणे विचारू शकते की बाबा ह्याची जाच झाली पाहिजे. एखाद्या नेत्याला हेलिकॉप्टरनी मतदार इथे तिथे नेण्यासाठी जर परवडत असेल तर मला असं वाटतं माननीय प्रधानमंत्र्यांनी ह्याची इन्कम टॅक्स, CBI आणि EDचीच मला असं वाटतं मागणी करीन मी, कारण हे प्रचंड चिंताजनक आहे की एवढे पैसे आले कुठून हो, एवढं डिमॉनिटायझेशन झालं आहे, नोटबंदी झाली आहे, मग हे कसे पैसे आले कुठून एवढे सगळे? आणि त्यांच्याच मित्रपक्षाचे मंत्री आहेत, म्हणजे माननीय प्रधानमंत्र्यांना मी सांगेन इन्कम टॅक्स, CBI, ED सगळ्याचीच टेस्ट लावा, कारण का maharashtraतले मंत्री काय बोलतायत हे खूप चिंताजनक आहे. पण कदाचित मोठे लोक बडी बात आहे.
एका इंटरव्ह्यूमध्ये किरीट सोमय्या असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस आणि केंद्रातल्या नेत्यांनी मला सांगितलं मातोश्रीच्या विरोधात भ्रष्टाचार करायला आणि ते माझं मत नव्हतं तरी पण त्यांनी मला ते करायला लावलं आणि मी ते केलं.
हे दुर्दैव आहे की maharashtraचं सुडाचं राजकारण, म्हणजे घरं उद्ध्वस्त करा, पक्ष उद्ध्वस्त करा, हे जे सुडाचं राजकारण चाललेलं आहे अतिशय दुर्दैवी आहे आणि त्याच्यात भरडला जातोय सर्वसामान्य माणूस, कारण का maharashtraचा विकास होत नाही आहे. फक्त हे सुडाचं राजकारण, हे गलिच्छ राजकारण आज maharashtraत चाललंय.
महायुतीमध्ये श्रीकांत शिंदेच्या जागेच्या चर्चेचा विषय होता, पण आज ती जागा देवेंद्र फडणवीस यांनीच घोषित केलेली आहे. जे एकनाथ शिंदे shivsena पक्षाचे नेते आहेत त्यांनी ही जागा घोषित करण्याऐवजी आज देवेंद्र फडणवीस त्यांनी उमेदवारी त्यांनी मीडियाशी बोलताना घोषित केली
मीडियाशी बोलतो.
कोणाची?
श्रीकांत शिंदे ठाण्यातील.
हा, म्हणजे श्रीकांत शिंदेच लढणार ना, मग ही आनंदाची गोष्ट आहे.
हो, पण आतापर्यंत हे डिक्लेअर नव्हतं आणि फडणवीसांनी
ठीक आहे ना, आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, कोणी काय डिक्लेअर करायची.
माध्यमांशी बोलताना ताई, सुनेत्रा वहिनी देखील आज धनकवडी वगैरे भागात शंकर महाराज मठात आम्ही त्यांना प्रश्न असा विचारला की baramati लोकसभा मतदारसंघातील काय कामं करणार? वहिनी म्हणतात की जी कामं झाली नाहीत ती करणार.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
एक मिनिट, मॅडमला प्रश्न विचारतो. मॅडम, ओ मॅडम,
एक प्रश्न आहे आणखीन एक. परवा रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक खेकडा आहे, जिवंत खेकडा दाखवला होता, तर त्याच्या विरोधात आता कारवाई केली जाते.
एक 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 प्रश्न.
पेटा ही जी प्राणीमित्र संस्था आहे त्यांनी आता पत्र पाठवले, नोटीस पाठवले. त्यावर रोहितदादांनी ट्विट केले की हे सगळं भाजपने घडवून आणलेलं आहे षडयंत्र. कशा पद्धतीने बघता या कारवाईकडे?
मी जरूर त्याची माहिती घेईन, काय नक्की झालंय, काय त्यांनी नोटीस पाठवली आहे. पण अर्थातच पवार कुटुंबाच्या विरोधात षडयंत्र हे होतच आहे, कारण चंद्रकांत दादा स्वतः baramati ला येऊन म्हणले की आम्हाला या इलेक्शनमध्ये शरद पवारांना संपवायचं आहे. हे तुमच्याच चॅनलवर तुम्हीच दाखवलेली बातमी आहे. त्याच्यामुळे शरद पवारांना संपवायसाठी काहीही हे करू शकतात, कुठलीही गलिच्छ पातळी गाठू शकतात, हे त्यांच्या कृतीतून आणि त्यांच्या बोलण्यातून पोटातलं ओठात आलेलं आहे.
ताई, काल प्रवीण मानेंना भेटले इंदापुरात आम्ही.
हां,
तुमचे जे प्रचारक आहेत इंदापूरमधील, त्यांना जबाबदारी दिली होती.
प्रचारक नाही, आमचे कौटुंबिक, आमचे 6 दशकाचे कौटुंबिक संबंध माने कुटुंबाबरोबर आहेत.
हां, ते आता अजितदादांसोबत जाणार आहेत.
फडणवीस भेटले.
आज ते भूमिका स्पष्ट करतात. काल देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांची भेट घेतली.
मला असं वाटतं त्यांना भूमिका स्पष्ट करू द्या, मग मी सांगेन.
मंगलदास बांदल सुद्धा काल त्यांना भेटले त्या ठिकाणी. अमोल कोल्हेंचं.
वंचितचा तो प्रश्न आहे ताई. वंचित आधी आपल्यासोबत चर्चेचं गुऱ्हाळ त्यांनी केलं, 6 बैठका झाल्या, अचानक त्यांनी यादी डिक्लेअर केली आणि त्यांचे उमेदवार जे आहेत ते फडणवीसांना जाऊन भेटतात दौऱ्यामध्ये. विशेष म्हणजे तो भाजपचा मेळावा होता.
हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे ना.
नाही, वंचितमुळे तुम्हाला काय जागांमध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो,
ताई, माढ्याबद्दल काय मत आहे?
कुठे
नुकसान वंचितच्या जागांमुळे उमेदवारांमुळे?
बघूया ना कसं कसं होतंय. काही ठिकाणी आम्ही त्यांनी सपोर्ट केलेला आहे, मलाही त्यांनी दिलं आहे, याबद्दल मी त्यांचे जाहीर आभारी मानलेले आहेत.
तुम्हाला देखील पाठिंबा. ठीक, thank you.
ताई, माढ्याबद्दल मोहिते पाटलांना पुन्हा एकदा संधी.